दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. रुग्णालयात आलेल्या गरजू रुग्णांवर दवाखाना प्रशासन कर्मचारी यांनी अत्याचार करू नये असे प्रतिपादन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांकडून जिल्हा शासकीय रुग्णालय इथे अधिकाऱ्यांना करण्यात आले आहे. यावेळी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय सरचिटणीस अमोल भागवत, जिल्हा सचिव उषा कुमावत, जनसेविका राणी कासार, Nashik कला विभाग अध्यक्ष रेखा निकुंभ, उपाध्यक्ष वंदनाताई काळे, संजय नाना बलकवडे, शहर अध्यक्ष जावेद शेख, संघटक रमेश चेवले, संघटक सुनील पाटील, Nashik रोड उपाध्यक्ष दिलीप गायकवाड, कार्याध्यक्ष श्याम डावरे आणि इतर सदस्यांनी प्रथम शासकीय जिल्हा रुग्णालयात जनरल वॉर्डमधील रुग्णांची समक्ष भेट देऊन तेथील रुग्णांची विचारपूस केली. ही विचारपूस करत असताना तेथील रुग्णांच्या नातेवाईकांनी रुग्णांनी त्यांना जाणवत असलेल्या समस्या व उपचारादरम्यान येणाऱ्या अडचणी देखील उपस्थित पदाधिकाऱ्यांसमोर मांडल्या. सदर जनरल वॉर्ड्स आणि महिला प्रसूती विभागाची भेट घेऊन सर्व पदाधिकाऱ्यांनी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांची भेट घेतली. जिल्हा शासकीय रुग्णालयासाठी शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे व त्यांची पूर्ण टीम यांनी केलेला पाठपुरावा याच कारणाने येत्या 4 ते 5 महिन्यात रुग्णांसाठी MRIची सुविधा व त्यांचा पूर्ण कक्ष उपलब्ध होणार आहे. या निमित्ताने सर्वप्रथम अमोल भागवत यांनी त्यांचे अभिनंदन केले व सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांचे आभार मानले. तसेच आम्ही आपल्यासमोर मांडत असलेल्या समस्या लवकरात लवकर त्याचे निराकरण करावे असे सांगण्यात आले. शासकीय जिल्हा रुग्णालय किंवा इतर शासकीय रुग्णालयांमध्ये गोरगरीब नागरिक ज्यावेळेस आपल्या रुग्णांना दाखल करतात, आपला रुग्ण रुग्णालयातून व्यवस्थित बरा होऊन घरी जाईल अशी अपेक्षा करतात, परंतु रुग्णालयांमध्ये हवी असलेली औषधे, उपचारासाठीचे उपकरणे तसेच वॉर्डमधील त्यांच्यासाठीच्या बेडच्या व्यवस्था उत्तम पद्धतीच्या असाव्यात. याचबरोबर आरोग्य विभागामध्ये प्रामाणिकता देखील जोपासली जावी अशी गोरगरीब जनतेची इच्छा आपल्यासमोर मांडण्यासाठी आम्ही येथे आलो आहोत असे वक्तव्य केले.
आज आम्ही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीतर्फे Nashik जिल्हा रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल येथे सर्वसामान्य जनतेच्या तक्रारी घेऊन इथं आलेलो होतो. आता आम्हाला विविध भागातून आलेल्या तक्रारीनुसार सिन्नर भागातून, त्यानंतर निफाड भागातून, भगूर, देवळाली कॅम्प, देवळाली गाव, त्यानंतर वाडीवरे, इगतपुरी, घोटी या अशा परिसरामधून मागच्या 2 महिन्यामध्ये ज्या काही रुग्णालयाबाबतीत, शासकीय रुग्णालयाबाबतीत ज्या तक्रारी होत्या, तर त्या तक्रारी आम्ही येथे आपले जे सिव्हिल सर्जन आहेत, शल्य चिकित्सक चारुदत्त शिंदे यांच्याकडे या तक्रारी आम्ही पूर्णपणे सांगितल्या. तक्रारी मांडताना ज्यावेळेस आम्ही तक्रारी मांडल्या, तक्रारी मांडत असताना ते आल्यापासून त्यांनी केलेलं काम त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि आज इथे सांगण्याकरता आनंद होतोय की Nashik जिल्ह्याकरता MRIची सुविधा येत्या काही दिवसातच ते इथे चालू करतात. आता उरली गोष्ट, ही गोष्ट आम्ही जे आहेत आपले सिव्हिल सर्जन यांच्याशी बोललो की जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये येणारा प्रत्येक रुग्ण हा त्याची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्या कारणाने इथे येतो आणि त्याची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्या कारणाने त्याला उपचारादरम्यान ज्या काही गोष्टी लागतात, त्याच्यामध्ये मेडिसिन्स असू द्या किंवा जे काही त्यांचे उपकरणं आहे, तर उपचारादरम्यान लागणाऱ्या सर्व गोष्टी शासकीय रुग्णालयाने इथे उपस्थित करून द्याव्या. आणि त्यानंतर आमच्या ज्या पदाधिकारी आहेत ग्रामीण भागामध्ये, आता लासलगाव, निफाड, सिन्नर ह्या भागामध्ये सुद्धा सुविधा अपूर्ण आहे. तर आता या सर्व ज्या आहेत या समस्या ज्यावेळेस आम्ही चारुदत्त शिंदे साहेबांकडे मांडल्या, तर चारुदत्त शिंदे साहेबांचं जे मागचं रेप्युटेशन आहे त्याच रेप्युटेशन प्रमाणे आता मला वाटतं त्यांना इथे येऊन 1.5 वर्ष झालेलं आहे. तर या रेप्युटेशनच्या नुसार आता या मांडलेल्या तक्रारी आम्हाला नक्कीच याच्यामध्ये त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि या सर्व तक्रारी स्वच्छतेपासून तर उपकरणांपर्यंत या सर्व तक्रारी ते येत्या काही दिवसातच दूर करतील आणि सर्वसामान्य नागरिक येथे जो उपचार घेण्यासाठी आलेला आहे तो इथून प्रत्येक नागरिक चांगल्या अवस्थेत बरा होऊन जाईल अशी आम्ही आशा करतो. आणि पुन्हा एकदा चारुदत्त शिंदे साहेब यांनी जे Nashik जिल्हा रुग्णालयासाठी आतापर्यंत जे काही चांगलं काम केलेलं आहे त्या चांगल्या कामाला आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि दिलेल्या तक्रारी लवकरात लवकर सोडवाव्या असं त्यांना पुन्हा एकदा आम्ही आवाहन करतो.
समस्त पदाधिकाऱ्यांकडून दर्शवले गेलेल्या समस्या आरोग्य प्रशासकीय अधिकारी लवकरात लवकर दूर करतील व सर्वसामान्य जनतेसाठी दवाखाना चांगल्या पद्धतीने कार्यरत राहील अशी आशा व्यक्त केली. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.